वाढतो. धर्म वाढायला तिथली डोंगर दऱ्या सात्विक आहे, तिथलं पाणी तत्वज्ञान सांगितलं. शहामुनीसारखा मुस्लिम माणूस महानुभाव पंथातले मोठे ग्रंथकार होते. सिद्धांत बोध नावाचा ग्रंथ, त्याचं वाचन सगळीकडे. एवढा मोठा माणूस आपल्या पंथामध्ये होऊन गेला की आपल्या पंथाकरता भूषणाची गोष्ट आहे. त्यांची जी अनेक दहा पंधरा पुस्तके आहेत, महानुभाव तत्वज्ञानावरचं पुस्तक आहे, महानुभावाच्या हिंदुत्वावर आक्रमण नावाचं पुस्तक आहे, त्याच्यानंतर अनेक अशा प्रकारची पुस्तकं आहेत, महानुभावांचं अवैविकत्व नावाचं पुस्तक आहे, अशी अनेक महत्वाची पुस्तकं त्यांनी लिहिलेली आहेत. ते रामो मेश्राम गुरुजी, जेव्हा बौद्ध धर्मांतर झालं, खरं म्हणजे ते धर्मांतर बाबासाहेबांनी का केलं, तर इकडे आम्हाला अस्पृश्यतेची वागणूक मिळते ती मिळू नये म्हणून केलं, त्याच्याच विरुद्ध महानुभाव पंथाने बंड केलेलं होतं. आणि म्हणून महानुभाव लोकांनी असं ठरवलं की आम्हाला धर्मांतराची गरज नाही, कारण ज्या कारणांकरता आपण धर्मांतर करत आहोत, त्या अस्पृश्यतेमुळे आपण धर्मांतर करत आहोत, ती अस्पृश्यता आमच्या महानुभावांच्या मूळ तत्वज्ञानामध्ये आणि आचरणामध्ये नाहीच आहे. आणि म्हणून काही वेळेला काही बौद्ध लोकांनी प्रसंगी वाळीत टाकलं असेल, नवबौद्धांनी, हिंदूंनी तर टाकलेलंच होतं, महानुभाव पंथातल्या सवर्णांनी टाकलेलं होतं. चार पाच बाजूनी जरी वाळीत पडले तरी महानुभाव पंथावरची निष्ठा ढळू दिली नाही. ते मोठेपण ज्या महात्म्याने जपलं त्या महात्म्याचा वारसा या विचार मंचाला आहे. या सगळ्या लोकांना वंदन करण्याकरता, त्यांना दंडवत प्रणाम करण्याकरता मी आलेलो आहे. कुठल्याही प्रकारची जात पात न पाहता एकमेकांना दंडवत प्रणाम करा असा विचार ज्या महानुभाव पंथाचा आहे, त्या महानुभाव पंथाच्या या अत्यंत भव्य कार्यक्रमामध्ये आणि तेही या प्रकारच्या महात्म्यांचा वारसा लाभलेल्या सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी विचार मंचच्या या कार्यक्रमाकरता आपण बोलवलं. मला खूप आनंद झाला. मी नागपूरमध्ये पहिल्यांदा आलोय. मी विदर्भामध्ये इतर ठिकाणी आलेलो आहे, पण नागपूरमध्ये पहिल्यांदा आलोय. सकाळी तर्री पोहे खाल्ले नागपूरचे, तर हे तिकडचं तर्री पोहे प्रसिद्ध आहे, पण त्याच्यापेक्षा पोटाच्या भुकेपेक्षा जी ज्ञानाची भूक आहे ती जास्त महत्वाची आहे आणि ती भागवण्याकरता सगळी आचार्य मंडळी इथे आलेली आहे. त्यांचा आशीर्वाद या निमित्ताने घेता आला. तुम्हा सगळ्यांना दंडवत प्रणाम करतो आणि थांबतो. माझं जे होय होय वारकरी पुस्तक आहे, त्याचा आदरणीय तुषार सरांनी उल्लेख केला, ते पुस्तक विक्री करता उपलब्ध आहे. जर ज्यांना कोणाला घ्यायचं असेल तर त्यांनी घ्या. धन्यवाद.
धन्यवाद सर. चातुर्वर्ण व्यवस्थेला ज्यांनी दिली सर्वप्रथम मुठमाटली, चातुर्वर्ण व्यवस्थेला ज्यांनी दिली सर्वप्रथम मुठमाटली.